Hello everyone, welcome to Alpi's Happy Place. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सो आज आहे दीपपूजा. दीपपूजा म्हणजे आषाढ महिन्यातली अमावस्या, त्याला दीपपूजा असंही ओळखलं जातं. तर महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आषाढ अमावस्येला दीपपूजा करतात, म्हणजे दिव्यांची पूजा. आणि खूप म्हणजे श्रावण चालू व्हायच्या आधी ही पूजा केली जाते. सगळ्या दिव्यांची पूजा करतात, दिव्यांना नमस्कार करतात त्यांच्या, तर दिव्यांची पूजा करतात आणि त्यानंतर आपला श्रावण चालू होतो. सो आम्ही पण करणार आहोत. आणि दीपपूजेला आपल्या घरातल्या लहान मुलांना पण ओवाळायचं असतं, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी आणि त्यांना सुख समृद्धी मिळायला म्हणून. सो चला, स्टे ट्यून विथ मी, आम्ही कशी पूजा करतो ते तुम्हाला दाखवतो. So bye.
सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमोऽस्तु ते।
कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमोऽस्तु ते।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।
सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोऽस्तु ते।
शरणागत दीनार्थ परित्राण परायणे
सर्वस्यार्थे हरे देवी नारायणी नमोऽस्तु ते।
हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणी
कौशाम्भक्षरिके देवी नारायणी नमोऽस्तु ते।
त्रिशूलचन्द्राहीधरे
महावृषभवाहिनी
माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोऽस्तु ते।
मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नघे
कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोऽस्तु ते।
काय तब्येत काय म्हणते? म्हणून आलो आम्ही. तब्येत आज कधी कळलं तुला? काल मग.
परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोऽस्तु ते।
गृहीतो ग्रमहाचक्रे दंष्ट्रो धृतवसुन्धरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोऽस्तु ते।
नृसिंहरूपेणोग्रेण हन्तुं दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमोऽस्तु ते।
किरीटिनी महावज्रे
सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्रे
नारायणी नमोऽस्तु ते।
शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमोऽस्तु ते।
दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमदने नारायणी नमोऽस्तु ते।
लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे।
महारात्रि महाविद्ये नारायणी नमोऽस्तु ते।
मेधे सरस्वती वरे भूतिमाभ्रवितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमोऽस्तु ते। सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमोऽस्तु ते।
कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमोऽस्तु ते।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके।
शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।
सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोऽस्तु ते।
घ्यायला लागला. हा ठेवा. हा चालेल.
शरणागतदीनार्थ परित्राण परायणे
सो आमची अशी पूजा झालेली आहे
सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोऽस्तु ते।
दिव्यांची.
हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणी।
तर आम्ही अशी दिव्यांची पूजा केलेली आहे.
कौशाम्भक्षरी
इथे पण लावलेत, इथे पण. सो अशा प्रकारे पूजा झालेली आमची. बाप्पाला नमो कर लवकर बा.
नारायणी नमोस्तुते।
सोनू, आजी बघ कशी पाया पडते. तर आमचा मम्मीचा धाबा. आज काहीतरी स्पेशल आहे, नंतर दाखवू काय आहे ते. आवडलं का आमच्या मम्मीच्या धाबाचं?
मस्त मस्त झकास, एक नंबर, एक नंबर.
मस्त ना? एक नंबर. हा नाही, छान आहे ना?
छान आहे, मस्त, छान छान.
येणार आहे त्याची रेसिपी, त्याची रेसिपी येणार आहे.
हा.
हा आजी काय घेऊन आली तुला? वाव, दाखव मम्माला. आमची श्वांशाची इथे छान छान रेडी झाली आहे. बाप्पाची इथे नमो करायची आहे. चल चल, बाप्पाला दे, खाऊ दे, बाप्पाला खाऊ दे ना आणि नमो कर ना बाप्पाला. ते बघ छान छान बाप्पा चॉकलेट येणार आहे तिला.
न्यू चॉकी.
हा, ते घे, खाऊ. दे की मम्मा करवते पण. अरे माझ्या सोनूला छान छान मोठं मोठं करा आणि खूप छान छान बनव. हा?
नाटक करते, नाटक नाटक करते. कशी पा देते?
दे.
पा दे ना.
बाय कर, बाय कर.
लाजते बघ कशी.
पण ते ह्याच्या पुढे टिकत नाही त्याचं काय त्या बॉलर
पण ते आपले नाही आहेत ना.
नाही नाही, ते चेंज आहेत ना. चेंज आहेत म्हटल्यावर.
चांगलं खेळले बाय.
वेळ काढून या.
हो, गावी कधी?
ना.
गावी गणपती.
हा.
पाच.
बाई.
बाय. हाय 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 कर.
बाई.
Bye bye bye
bye.
Bye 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 bye.
Bye bye.
नाही, नाही, नाही.
Bye bye.
Bye bye.
Bye
bye कर. बाय कर लवकर. फ्लाइंग दे लवकर.
बाय.
फ्लाइंग दे लवकर. फ्लाइंग दे.
बाय कर, बाय कर. त्याला
चला चला.
त्याला त्याला घेऊन ये, त्याला घेऊन ये.
शङ्खचक्रगदाशार्ज्ञ गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोऽस्तु ते।
गृहीतो ग्रमहाचक्रे दंष्ट्रो धृतवसुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोऽस्तु ते।
नृसिंहरूपेणोग्रेण हन्तुं दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमोऽस्तु ते।
किरीटिनी महावज्रे
सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्रे
नारायणी नमोऽस्तु ते।
शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमोऽस्तु ते.
दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमदने नारायणी नमोऽस्तु ते.
लक्ष्मी लज्जे महावेद्ये.
सो कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ॲक्च्युली आज स्वांशा पायाच पडत नव्हती आणि ते कपडे घातले म्हणून तिला गरम पण होत होतं, कारण की आम्ही सगळे फॅन बंद केलेले. सो कशी वाटली पूजा सांगा. आणि दिवे आम्ही म्हणजे या दीपपूजेला दिवे देवाच्या पुढ्यात लावायचे असतात आणि दारात आपल्या तुळशीच्या इथे आणि जे पूर्ण घरात दिवे लावून त्याची पूजा करतात. आणि उद्यापासून श्रावण चालू होतं आहे. सो <laughs> तर श्रावणातले सण तुम्हाला बघायला मिळतील, आम्ही कशा प्रकारे साजरे करतो ते. सो असेच कनेक्ट राहा. आणि हो, आलायत तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटही करून दाखवा, सांगा की तुमच्या घरी कशी पूजा केली आणि तुमच्या घरातले पूजेचे फोटो असतील तर तेही माझ्याबरोबर शेअर करू शकतात. आणि खरंच दीपपूजा केली तर खूप छान छान खूप छान वाटतं घरात. आणि आज खूप प्रसन्न वाटत होतं घरात, सगळीकडे दिवे, ते प्रकाश, म्हणजे आज एकदम असं प्रसन्न वाटत होतं घरात. सो तुम्ही पाहिलंच असेल. सो कशी केली मी पूजा ते नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटून अशाच नव्या नव्या व्हिडिओबरोबर. Till then bye bye. आणि हो, आणखी एक सांगायचं राहिलं की माझ्या सासूबाईंचं नवीन चॅनल ओपन केलं आहे, फूड रेसिपी आहेत, मम्मीचा धाबा. सो नक्की व्हिजिट करा. मी इथे स्क्रीनवरती त्यांचं लिंक पण देते, इंस्टाग्रामवर पण आहे आणि यूट्यूबवर पण आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि सांगा कशी रेसिपी आहेत. सुगरण हा शब्द त्यांच्यासाठी आहे. सो त्या छान छान रेसिपी बनवतात, म्हणून मी त्यांना सजेस्ट केला की तुम्ही दाखवा प्रत्येकाला रेसिपी कशी, आणि शॉर्टकट्स असतात, परत काय काय आपल्याला घाई होते, कोणती काही बनवायचं असेल तर ते त्या छोट्याशा ह्याच्यात शॉर्ट्समध्ये काय काय बनवत असतात वेगवेगळं. तर मी त्यांना म्हणले की नक्की तुम्ही तर तुम्ही पण चॅनल चालू करा आणि येस, त्यांनी केलेलं आहे. सो नक्की बघा चॅनलला आणि विजिट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.